काय का, चला आता पडती थोड. लय जांभळे यायला लागले.
कुठं पाखरांनी खाल्लं ज्वारी खाल्ली ती
हम्म? हम्म.
पाखरांनी खाल्ली.
खाल्ली असेल हा.
अरे झोप आनंद उघडलंय.
हा.
कानाचं येडं माझ्या दोघं.
कशाला?
फुलं रे.
हा.
उठतंय अयो गळ्यात समजा तसलं झाडाची मणी होतं माने बिरड उठतंय गळ्यात.
विद्याताई, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? बसले झाडा उकडतय लय घरात म्हणून. जेवण तुमचं झालं का माझं झालं? मी काय हो का झाडाखाली बसले या. आवाज येतोय ना? व्हिडिओ लयच भारी करतात बाबा, हो का? Thank you. काढतोय असंच काय बसून तर काय करायचं. एका दिवशी भेटतो दोघी जणी आम्ही. झालं जेवण ताई? बर बर. पाऊस पडला का तिकडं? अशीच प्रगती करा ताई. प्रयत्न तर चालू आहे तर बघा, आता बघू काय प्रयत्नाला कसं फळ भेटतंय तवा. अजून तर कशातच काय नाही, प्रयत्न फक्त चालू आहे. तर पाऊस नाही हा इकडं पण नाही आहो. काल नुसतं चार ठेंब आले तर इकडं लय उकाडा सुटलाय आज. धग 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 नुसती. कसलं दिसतंय बघा हो का, इतकं नुसतं तावतंय ऊन. आणि इकडं घर आहे आपलं, हे समोर बाग गेट दिसतंय ते. इकडे समोर बसली दारात झाडाखाली. मीराताई बोला.
कशा आहात मीराताई? जेवण वगैरे झालं का? नाही हो विद्याताई, पेमेंटचं काय अजून कशातच काय नाही. स्ट्राईक आलतं ना चॅनलला. स्ट्राईक आल्यामुळं ते सगळं अडचण अडचणच यायला लागली. खूप छान, thank you. जेवण झालं का मीराताई? बघा इकडं ही चिंच झाड आहे ती बघा, का सावली भारी वाटते इथं बसली. कष्ट केलं तरच फळ मिळते ताई, त्यामुळे कष्ट करावं लागते. हो ना, ते तर आहेच की विद्याताई. हो ताई, जेवण तुमचे झाले का सर्वांचे? हो हो हो. मी काय सकाळी नाश्ता केलता, परत काय जेवणच केलं नाही. बसली इथं, लय गरम व्हायला लागलं घरात म्हणून. हे काय बघा, समोर गेट दिसतंय ना, ते आपलं घर आहे तिकडं. दुकान पण दिसतंय बघा. कोणत्या व्हिडिओला स्ट्राईक आलत? मी ब्लाऊज शिवते. हो का? तसं कळलंच नाही अहो ते कोणत्याला आलत, पण ते आलत. लाईव्ह घेतली ना त्यांना आलत बघा लाईव्हलाच. ते मध्यंतर बंद केली ते लाईव्ह, नव्हतीच घेतली आता बरेच दिवस झालं. मला हे आलं होतं स्ट्राईक ताई. काय केलं मग विद्याताई? चहा घेतला आता. अरे बापरे. अमित, अमित कसा आहे? वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आत्या. सॉरी एवढ्या उशीर. <laughs> बर बर, thank you Amit. असू दे, उशिरा काय होईना दिल्या ना. बाय बाय मीराताई. Thank you Amit. Video आपोआप डिलीट झाला तो ताई. हो का? मी केले डिलीट परत ना बरेच व्हिडिओ. लातूर. लातूरकर बोला.
आई बाबा आठवण काढत आहे तुझी, कधी येणार शिर्डीला? नाही बाबा, अजून तर काय आली नाही, आल्यावर बघू कधी. हम्म. नाही पाऊस. मग काल थोडं चार ठेंब येऊन गेलं तर नुसती धग सुटली इकडंच. हम्म. हो हो. आम्ही नक्कीच आल्यावर नक्कीच सांगेन. लातूरला या. हो हो, तिकडं कोणी नाही आमचं लातूरला. हम्म. Thank you Amit, thank you so much. तुमचा चेहरा दिखाना आहे, लातूरला या. किसन दादा बरोबर व्हिडिओ भारी होते ताई. हा ना विद्याताई, परत नाही गेली आहो. किरण दादा, जय शिवराय. कशा आहात किरण दादा? Welcome. कशा आहात ताई साहेब? मी ठीक आहे किरण दादा, तुम्ही कशा आहात? जेवण झालं का? विद्याताई साहेब, जय जिजाऊ, जय शिवराय. कसे आहात? ताई, काय चालू आहे असे बाबा विचारत आहेत तुला. काय नाही, बसले आता, काम झालंय थोडं, मग थोडस बसावं म्हणलं, लय गरम व्हायला लागलं होतं, झाडाखाली आली.
आत्ता जेवण करूया ताई साहेब. बर बर किरण दादा, करा करा, जेवण करा. घरचं स्टाईल काम चालू. बर बर बर. जायचं ना ताई, व्हिडिओ व्हायरल होतात मग. हा विद्याताई, बरोबर आहे. बघ आता फोन येतो त्यांचा, नंतरच्या वेळेस जाईन मग मी. लय पेमेंट देत नाही ती व ती विद्याताई. पेमेंट देत नाही ती म्हणून मग नाही जात ना. तिथं मग दोन दोन दिवस मोडतय गेल्यावर ना. मग त्या मानाने ज्या पेमेंट दिलं पाहिजे ना, जेवढं आहे तेवढं. 2 number like, thank you. Payment देत नाही ते म्हणून जात नाही मग. आणि वेळेत करत पण नाही ते पेमेंट. ती तिकडेच आहे किरण दादा. आज नाही भेटलो आम्ही, इथून जरा लांब आहे ती. नाही, आम्ही तर वेळच नाही भेटत मला, लय काम असतं. मी कुणालाच बोलत नाही, लाईव्ह पण नाही घेत. मी आता चालू केली, म्हणलं 5 मिनिटं घ्यावी, बसली म्हणून. हो, ते पण बरोबर आहे ताई. हा ना विद्याताई, उगाचच काय मग हे का दोन दोन दिवस जायचं, मग पेमेंट पण देत नाही ते. नुसतं नावाला काय करायचं सांगा बरं. घरची पण विचारणारी असते ती ना, 2 दिवस गेल्यावर ना. किती भेटलं, किती दिलं, मग ही जास्त देत नाही ती, काय करायचं मग. किरण भाऊ नमस्कार. विद्याताई साहेब कशा आहात सांगा ना. मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? किरण भाऊ कोण म्हणाले ताई साहेब? विद्याताई, मी या आत्याचा लाडका भाचा आहे. नमस्कार.
माहित आहे विद्याताईंना अमित. ए नाही तर काय र, काय र, ए आले थांब. व्हिडिओ अपलोड करत आहेत का नाही किरण दादा? अमित दादा नमस्कार. हाय विद्याताई, मला ओळखलं का नाही? ते सुखी समाधानी आनंदी राहा. विद्याताई साहेब. विद्याताई साहेब वेळच नाही. आत्या माधुरीताई आल्या होत्या शिर्डीला बर का. बर बर. वेळ काढावा लागेल दादा, वेळ नाही म्हणून बसायचं नाही दादा. हा चला येतो, भेटतो पुन्हा, तोपर्यंत काळजी घ्या. नक्की सुंदर दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताईसाहेब आपणा सर्वांना. Thank you किरण दादा. मी पण बंदच करणार आहे आता, पण विद्याताई आल्या म्हणून बोलत बसलेली. विद्याताई साहेब अहो घराचं काम चालू आहे. गाय तुमची आहे का? नाही नाही ताई, शेजारीची आहे. हे बघा, हे शेजाऱ्याचं घर दिसतंय समोर, त्यांची आहे. हे दिसतंय का? हे त्यांची आहे समोरची. इकडं आपलं आहे. दाजी उभा राहिले तिथं बघा.
किरण दादा नमस्कार. ऐक. चला विद्याताई, किरण दादा, मी पण बंद करते आता. चालले घरात आता. नाही ना विद्याताई, गाय नाही आपल्याकडे. सांभाळायचं कुणी त्याला? का वैरण काडी भरपूर लागते ना आपल्याला, आपण काय रानात जात नाही. बरं ठीक आहे ताई, बाय बाय विद्याताई. आधी ज्या वेळेस होत म्हणजे काय ती ताकद होती अंगात त्यावेळेस केलं बघा. आता नाही ना, आता त्रास लय वाढला शरीराचा, आता होत नाही. ज्यावेळेस झालं त्यावेळेस भरपूर केलं. चला करू का बंद मग?